सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीत मिरजेतील प्रभाग क्रमांक सहा मध्ये काँग्रेस पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्यात मैत्रीपूर्ण लढत होणार असल्याची माहिती समोर आली आहे. या प्रभागात दोन्ही पक्षांना प्रत्येकी दोन जागा देण्याचा निर्णय झाल्याचे समजते. काँग्रेस पक्षाकडून ओबीसी सर्वसाधारण महिला गटातून मुबसरीन बागवान, सर्वसाधारण महिला गटातून ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट कडून सर्वसाधारण पुरुष गटातून समीर कुपवाडे, सर्वसाधारण पुरुष गटातून सौरभ अण्णासो तहसीलदार हे उमेदवार निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. काँग्रेस व शरद पवार गटाकडून ही लढत मैत्रीपूर्ण असली तरी सर्व उमेदवार ताकदीने प्रचार करणार असल्याचे कार्यकर्त्यांकडून सांगण्यात येत आहे. दरम्यान या युतीसमोर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटकडून माजी महापौर मैनुद्दीन बागवान, झरीना जमील बागवान, आझम काझी, डॉक्टर नरगिस सय्यद हे उमेदवार मैदानात असल्याने प्रभाग क्रमांक सहा मधील निवडणूक अत्यंत चुरशीची ठरणार असल्याचे चित्र आहे. याच पार्श्वभूमीवर प्रचारादरम्यान माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या कार्यालयाबाहेर काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तसेच ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक यांचा उमेदवारी अर्ज दाखल न झाल्याचा आरोप करत कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केला. संभाव्य अनुचित प्रकार टाळण्यासाठी कार्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. या संदर्भात प्रतिक्रिया देताना ॲडव्होकेट बिल्किस बुजरुक म्हणाल्या, भाऊभावांमध्ये मतभेद असू शकतात, मात्र शेवटी सर्वजण एकत्र येतात. मिरजेची जनता सुज्ञ आहे, हे ती या निवडणुकीत दाखवून देईल. तसेच प्रभाग क्रमांक सहा मधील जनता ही निवडणूक आपल्या हातात घेऊन विरोधकांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. एकूणच विविध पक्षांचे दिग्गज उमेदवार, युती आघाड्यांचे राजकारण आणि वाढता प्रचार तापमान पाहता प्रभाग क्रमांक सहा मधील निवडणूक मिरजेतील सर्वाधिक लक्षवेधी लढतींपैकी एक ठरणार असल्याचे स्पष्ट होत आहे.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रभाग क्रमांक सहा मधून मी ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक आणि मुबीना बागवान यांनी काँग्रेस पक्षातर्फे आज फॉर्म भरलेला आहे. आम्हाला यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे तिकीट मिळेल आणि एबी फॉर्म मिळेल अशी आम्हाला आश्वासन देऊन पक्ष प्रवेश करण्यात आलेला होता. पण स्थानिक जे राजकारण आहे, भावाभावांचे भांडणं असं दाखवून जे झालेलं नाटक होता, त्यानंतर हे जे काय झालेलं आहे ते सर्व मिरजकरांनी आज पाहिलेलं आहे. आम्ही नक्कीच याला उत्तर देऊ आणि आम्ही नाही उत्तर देणार, हे मिरजेची जनता नक्कीच उत्तर देईल.